मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपला नेवालीकरांचा एक शिंगी स्वामी मंथन अनंत जाधव नेवाली गाव या नावाने गाडी पळते. आणि आज या मूर्ती मैदानामध्ये म्हणजे मूर्ती पाटी आहे मोरगावच्या इथं चांगला असं नियोजन करून चांगला दादाने गुलाल मिळवला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जे इथं गुलाल मिळवलं त्या गुलालाविषयी सांगा ना.
आजचा गुलालाचा विषय झाला तर 4-5 दिवसाआधीच आमचं नियोजन झालेलं होता. तर आलो आम्ही मैदानामध्ये, गाडी जमतच नव्हती, तर त्यांचं नाव होता, आम्ही नाव फिरवला त्यांच्यावरती आणि मैत्रीपूर्ण लढत झाली.
बरोबर आहे. आणि घरचीच गाडी पळवली का?
हो, घरची, त्यांच्या घरच्या गाडीचं नाव होता, आम्ही फिरवला.
बरोबर आहे. आणि कुठल्या साईडनं गाडी पळाली आपली?
आपली डाव्या साईडने गाडी पळाली.
आणि समोर पण गाडी खूप मोठी होती, आपला पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल. आणि कॉकटेल सोबत कोण पळाला?
कॉकटेल सोबत त्यांचा घरचा साज होता आणि या साईडला आपला घरचा साज होता, त्यांच्या घरच्या गाडीचं नाव होता, आपण त्यांच्यावरती फिरवला नाव.
निकाल काय झाला? निकाल पेंडिंगला होता का काय जास्त अंतरात झाला?
निकाल पेंडिंगला होता, पण लगेच 5 मिनिटामध्ये दिला निकाल.
बरोबर आहे. म्हणजे धागा कोणी तोडला, स्वामीनी का सैतांनी?
धागा सैतांनी तोडला, पण स्वामी पण चांगला पळाला.
बरोबर. आता हे किती दिवसानंतर हा गुलाल आहे?
गुलाल सलग मुंबईमध्ये पण लगातार होता, फक्त घाटावरचा पहिला गुलाल आणि मुंबईमध्ये सलग गुलालच झालेला, एक गुलाल फक्त पडलेला.
आणि मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत पळून नाव केलं आहे आणि इथं पण आता तुमची घरची गाडी पळतोय, मग पायऱ्यांच्या पण मागण्या आल्या असतील आता इथं मैदानामध्ये पण.
हो, लगेच पैऱ्याची पण मागणी आली, आता लगेच गाडी एक पळणार आहे आमची, अजून एक गाडी पळेल. पैऱ्यांना तर खूप फोन येतात, सोमीसाठी पण आणि सैतानसाठी पण. सैतान पण जेव्हापासून घेतलं तेव्हापासून त्याची पण गाडी पडली नाही, एक गाडी पडली, पण चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या पण मारल्या सैताननी पण.
बरोबर आहे. आणि आज इथे येण्याचं नियोजन कसं काय ठरलं?
आज इथे येण्याचं नियोजन आधीच झालेला, महिनाभर आधीच आमचं नियोजन झालेला की आपण मजा करण्यासाठी जाऊ घाटावरती, आणि आलो आणि गुलाल बैलांनी मिळून दिला.
आता बैल आपला मुंबईला आहे का इकडे घाटावर आहे?
आता घाटावरतीच बैल राहील,
कोणाकडे आहे?
मंगेशकडे बैल राहील.
मंगेशकडे राहील का?
हा, वीरमध्ये सांग.
नाव सांगा, नाव सांगा ना तुमचं.
मंगेश चौरे.
मंगेश चौरे. कुठलं?
वीर वीर वीर.
वीरचं. आणि कसं काय आता दोन्ही बैल तुमच्याचकडे आहेत का?
हा, दोन्ही दरवर्षी आपल्याकडेच असतात बैल.
कसे आहे वागणूक, कशी आहे बैलांची?
बैलाचे एक नंबर आहेत, मारत नाहीत, काय नाही काय नाही.
आणि पहिल्यांदाच आलंय का तुमच्या दावणीला इकडे?
नाही नाही, दरवर्षी असत.
दरवर्षी असतात. आणि मुंबईला पण खूप मोठं नाव केलं आहे आणि इथं आता सुरुवात झालेली आहे, काय बोलाल?
नाही, मस्त. आता इथनं पुढे आता नियोजन मस्त करू.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर पण बसवला
सुरत ड्रायव्हर,
सुरज ड्रायव्हर होता मग.
गोरपे.
हा वडकाचा सुरत ड्रायव्हर.
बरोबर आहे. मैदानाविषयी काय बोलाल? बघा पाऊस नाही, कुठेतरी एक गाडा मालकासाठी चांगली अशी परवानगी आणली मैदानात, काय बोलाल?
नाही, मस्त झालं मैदानात.
चढावचा रान आहे ना थोडा,
हा, चढाच.
चढवचा रान आहे.
हा.
बरोबर. जसं मुंबईला स्वामींनी आपलं नाव केलं आहे तसं मला वाटतं आता घाटावर सुरुवात झालेली आहे. आता काही पुढचं नियोजन किंवा आता खूप सारी मैदानं पण येतात आणि मला वाटतं आपल्या संघटनेने काही नियम पण काढले आहेत की मुंबईची मैदानं इकडे पण होणार आहेत, त्याच्यापैकी आजचा हा मैदान झाला. काय बोला, आता पुढचं नियोजन कसं काय असते?
हो, आता कमिटी पण आपली मस्त झाली आहे आणि आता पुढचं रविवारचं पण मैदान आहे, त्या मैदानाला पण हीच गाडी पळेल. मस्त मैदान आहे.
बरोबर आहे. ड्रायव्हर विषयी काय बोलाल? पहिल्यांदा गाडी पळवली का स्वामीची याच्या आधी?
नाही, सूरज आमचा ड्रायव्हर घरचाच आहे, फिक्स ड्रायव्हर आहे आणि सूरजने गाडी एक नंबर पळवली.
किती मोठ्या मोठ्या पेऱ्यामध्ये या सीझनला पळाला, नाव सांगा ना.
खूप मोठ्या मोठ्या पेऱ्यामध्ये पळाला, पबजीमध्ये पळाला, नखऱ्यामध्ये पळाला, पक्षामध्ये पळाला, खूप मोठ्या मोठ्या बैलामध्ये पळाला, शंभूमध्ये पळाला, डावरीचा.
आणि एक शिंगी म्हणून त्याची ओळख मला वाटतं अखंड महाराष्ट्रभर झाले, काय बोलाल?
हो, सर्व लोकांना माहिती आहे बैल की एक शिंगी सोमी म्हणून. बैल आम्ही जर अड्ड्यात घेऊन आलो ना की सगळे लोक बोलतात सोमी आला, सोमी आला. खूप बैलांनी नाव केलंय आमचा.
मुंबईवरून आज किती जण आलेत
मुंबईवरनं आम्ही आलोय, 6 जण आलोय.
आणि दादा नाही आले का?
दादा येणार होते पण तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे नाही आले दादा, नाही तर दादा येणार होते आमच्या सोबतच.
बरोबर. या मला वाटतं बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नेवाली गावाचं नाव उंचावणारा मला वाटतं स्वामी जसं दावणीला आला तिथून पळतोय आतापर्यंत खूप चांगली त्याची कामगिरी राहिली आहे. पुढे काय अपेक्षा असतील त्याच्याकडून पण?
याच्याकडनं खूप अपेक्षा आहे आणि याच्या पुढे पण अशीच अपेक्षा करत राहील. आणि आता गटाचे जे पण मैदान होतील गटाच्या मैदानाला पण आम्ही 100% नियोजन करू घरच्या गाडीचाच.
बरोबर. पेडगावला पण त्या दिवशी पळवलं का?
पेडगावला हो पलवला, पण गाडी पुढेच होती आपली, पण तासात गेल्यामुळे जरा गाडी फोल झाली.
बरोबर आहे. जो आजचा इथं या दादांनी मैदान ठेवलंय, काय बोलाल त्यांच्याविषयी?
खूप छान मैदान होता, मस्त शिस्तबद्ध मैदान होता, खाली पण गाड्या लगेच सुटत होत्या, मस्त मैदान होता.
सुट्टीविषयी सांगा ना, सुट्टी कोण करतं स्वामीची
सुट्टी में बोललं तर आपला योगी डोंबिवलीचा होता आणि केशव मामा दलवी हा होता सुट्टी करायला आजच्या शर्तीसाठी.
आजच्या शर्यतीसाठी? आणि कायम म्हणून म्हणजे एक आधारस्तंभ म्हणून कोणाचं नाव सांगाल तुम्ही की चला यांच्या मुलं आम्ही या क्षेत्रामध्ये आलो?
विक्रम शेठच्या मुले आम्ही वरती आलो, कारण की मुंबईमध्ये पहिलं बैल आम्हाला विक्रम शेठने दिलेला सोमीसाठी आणि तोच आमचा आधारस्तंभ आहे.
म्हणजे बालगावचे विक्रम शेठ.
हा बालगावचा
बरोबर. जाता आता शेवटचा प्रश्न घेतो, आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल आजचा?
विक्रम शेठ त्यालाच, कारण की आता बर्थडे आहे त्याच्यासाठी आम्ही रविवारी पण नियोजन केलं आणि आजचं नियोजन पण, आजचा गुलाल पण त्याच्यासाठीच आहे.
चालेल, एक चांगलासा गुलाल घेतला आणि शैतानची दुसरी गाडी पळायला चाललेली आहे, तिच्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा असतील माझ्याकडून.
धन्यवाद.